shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आणि यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जूनला साजरी होणार आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया मनोभावे उपवास करतात आणि वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सात जन्म हाच नवरा मिळू दे असे वचन देखील मागतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे अर्थात सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा व्रत हे केलं जातं. धार्मिक मान्यतानुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रात सुद्धा त्याचं महत्त्व आहे. वडाचे झाड हे शंभर वर्षापेक्षा जास्त काळ जगतं, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. वटपौर्णिमेच्या दिवशी शास्त्रात काही नियम सुद्धा सांगितले गेलेले आहेत. म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी घरात चुकूनही एक भाजी खायची नाहीये. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या भाजीचं सेवन केलं गेलं तर आयुष्यभर आपल्याला पश्चाताप हा करायला लागेल. माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होऊन आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाईल, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दारिद्र्य हे येईल. म्हणूनच कोणाकडनंही ही चूक झाली नाही पाहिजे. म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची अशी माहिती देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मग्रंथानुसार पौर्णिमा ही देवी लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी म्हणजे एकवीस जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मी जागृत अवस्थेत या भूतलावर असते आणि जो भक्त माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहत नाही.
पण ह्या वटपौर्णिमेच्या दिवशी जर आपल्याकडनं काही कळत नकळत चुका झाल्या तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही रुष्ट होऊ शकते. तर वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही स्त्रीने काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या साड्या ह्या परिधान करायच्या नाही आहेत. तसेच या दिवशी आपल्याला चुकूनही पांढऱ्या किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या किंवा टिकल्यासुद्धा लावायच्या नाही आहेत. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायची आहे. आपल्याला चुकूनही उशिरापर्यंत झोपायचं नाही आहे. तसेच या दिवशी आपल्याला काही वस्तू ज्या आहेत त्या चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. जसं की आपल्या घरचा झाडू, झाडूला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं, म्हणून अगदी काही वेळाकरता जरी तुमच्या शेजारी पाजारी कोणी झाडू मागितला तर चुकूनही त्यांना झाडू देऊ नका. तसंच मीठसुद्धा माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं, म्हणून मीठसुद्धा आपल्याला कोणालाही द्यायचं नाही आहे. त्याचबरोबर तांदूळसुद्धा आपल्याला कोणालाही ह्या दिवशी दान म्हणून सुद्धा द्यायचे नाही आहेत. तसेच या दिवशी कोणाला चुकूनही पैसे उधार देऊ नका. कोणी कितीही मागितले तरी तुम्हाला चुकूनही कोणाला पैसे द्यायचे नाही आहेत, कारण पैशाला सुद्धा आपण माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं. जर आपण कळत नकळत ह्या वस्तू कोणाला दिल्या तर आपल्या घरातली माता लक्ष्मी आपण दुसऱ्याला देतोय असा त्याचा अर्थ होतो आणि त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये दारिद्र्य येऊ शकतं. वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही आपल्याला तामसिक पदार्थाचं सेवन हे करायचं नाही. कोणत्याही प्रकारचं मांस, मच्छी, मटण, अंडीचं सेवन हे करायचं नाही. घरात पण नाही करायचं आहे किंवा घराच्या बाहेर जाऊनही घरातल्या कोणत्याही व्यक्तीने खायचं नाही आहे. जर कळत नकळत वटपौर्णिमेच्या दिवशी तामसिक पदार्थाचं सेवन केलं गेलं तर आपल्यावर माता लक्ष्मी ही रुष्ट होईल आणि धनाची देवी जर आपल्यावर रुष्ट झाली तर आपल्या आयुष्यामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. तसेच या दिवशी कांदा आणि लसूणचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे, कारण कांदा आणि लसूणसुद्धा तामसिक पदार्थामध्ये येतं. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही आपल्याला दह्याचं सेवन हे करायचं नाही आहे, कारण दह्याचं सेवन जर आपण केलं तर त्यामुळे आपल्याला धनाची हानी होण्याची शक्यता असते. तसेच कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भोपळ्याचं सेवन हे करायचं नाही आहे. भोपळ्याची भाजी आपल्या घरी घेऊन पण यायची नाही आहे, भोपळा कापायचा पण नाही आहे आणि तो आपल्या घरामध्ये बनवायचा सुद्धा नाही आहे. तसंच पौर्णिमेच्या दिवशी लाल भाज्यांचं सेवन करणंसुद्धा वर्ज्य मानलं जातं, जसं की कांदा आहे, टोमॅटो आहे, गाजर आहे, बीट आहे. ह्या भाज्या आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरी घेऊन यायच्या पण नाही आहेत आणि आपल्या घरी त्यांनी भोजन बनवायचं सुद्धा नाही आहे. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला वांग्याच्या भाजीचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. वांगं आपल्या घरी घेऊन यायचं पण नाही आहे किंवा त्याचा आपल्याला जेवणामध्ये वापरसुद्धा करायचा नाही, कारण वांगंसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतं.
तर ह्या काही भाज्या आहेत, ह्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला चुकूनही वटपौर्णिमेच्या दिवशी करायच्या नाही आहेत किंवा खायच्या नाही आहेत. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चुकूनही वडाच्या झाडाची फांदी तोडायची नाही आहे, पानं तोडायची नाहीत. वडाच्या झाडाला कोणत्याही प्रकारची आपल्याकडनं इजाही झाली नाही पाहिजे. जर तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची असेल, तुमच्या इथे जर वडाचं झाड नसेल तर वडाच्या झाडाचं चित्र काढून त्याची पूजा केली तरीही चालणार आहे. पण तुम्ही फांदी तोडून आणतील आणि त्याची पूजा करतील तर केलेल्या पूजेचं तुम्हाला अजिबात पुण्यफळ हे प्राप्त होणार नाही. बराचदा तुम्ही स्वतः अनुभव केला असेल की आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, तरीसुद्धा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी आलेला पैसा हा टिकून राहत नाही. कायम आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी ह्या निर्माण होत असतात. तर ह्या सर्व दोष का उद्भवतात? तर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांमुळे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाकडनंही चुकूनही कळत नकळत ह्या चुका झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.